जय महाराष्ट्र मित्रांनो. बरेच लोक विचारतात की सर, मला पैसे पाहिजेत, त्यासाठी कसं मॅनिफेस्ट केलं पाहिजे? पूर्वीही सांगितलंय, आताही सांगतो. आपल्या ऊर्जेचं रूपांतर कधीही पैसे या ऊर्जेमध्ये डायरेक्ट करता येत नाही, टप्प्याटप्प्यानं त्याला करावं लागतं. ते अंतिम ज्यावेळी आपण मला 1 लाख रुपये पगार पाहिजे असं ज्यावेळी आपण ठरवतो, मला महिन्याला 1 लाख रुपये कमवायचे, त्यावेळी कधीही डायरेक्ट 1 लाख मिळत नाही. त्याच्यामध्ये मेहनत हा नावाचा शब्द आहे, काम करणं हा नावाचा शब्द आहे. आणि ते काम कसं करायचं 1 लाख कमवण्यासाठी, ते म्हणजे मॅनिफेस्टेशन आहे. उदाहरणार्थ, मी व्यवसाय कसा केला पाहिजे, व्यवसायामध्ये कोणत्या आयडियाज निर्माण केल्या पाहिजेत. जर मला 1 लाख कमवायचे असतील आणि आता माझा 50,000 पगार आहे, तर मला नोकरी कशी मिळवली पाहिजे 1 लाखाची, त्यासाठी मी काय शिकलं पाहिजे, त्यासाठी व्यक्तिमत्व कसं सुधारलं पाहिजे, नॉलेज काय घेतलं पाहिजे, याचं मॅनिफेस्टेशन प्लॅन करायचा असतो. आणि ज्यावेळी आपण तो कृतीमध्ये उतरवतो आणि ऍक्च्युली आपल्याला नोकरी मिळते, म्हणजे काय होतं की आपल्या मनात जे व्हायब्रेशन्स ऊर्जा आहे त्याचा वापर करून, मॅनिफेस्ट करून आपण नोकरी मिळवतो. आणि ती नोकरी 1 लाखाची असते, ती कागदोपत्री असते सुरुवातीला पहिले 30 दिवस. ज्यावेळी आपण त्यात जॉईन करतो, 30 दिवस काम करतो, त्यानंतर 31व्या दिवशी 1 लाख पगार जमा होतो. याचाच अर्थ काय आहे, मॅनिफेस्टेशनमध्ये सर्वात शेवटी पैसे मिळतात, कारण आपल्या ऊर्जेचं रूपांतर पैसे ह्या ऊर्जेमध्ये सर्वात शेवटच्या टप्प्यामध्ये होतं. मधी मेहनत नावाचा शब्द आहे. आता मी मेहनतच केली नाही नोकरी मिळवण्यासाठी, कसा 1 लाख पगार होणार? शक्य नाही. तरी पण कोण जर म्हणतंय की असं पैसे मिळत्यात, तर त्यानं ना मला कर्ज फेडून दाखवावं एका रात्रीमध्ये, जर एका रात्रीत पैसे मिळत असतील. असं जर पैसे मिळत असते ना मित्रांनो, सगळ्यांची कर्ज एका रात्रीत फिटले असते. कुठल्या बाजारात फिरताय?